कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव 2025 निमित्ताने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. सालाबादप्रमाणे यंदाही आंबेडकर नगर नामपूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सकाळी जमलेल्या प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विविध वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध बक्षिसांचे वाटप देखील करण्यात आले. त्यानंतर शिक्षिका प्रज्ञा मोरे यांच्या मार्गदर्शनाने शालेय विद्यार्थ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील देखावा आपल्या नाट्यामधून व नृत्यातून सादर केला. त्यानंतर सायंकाळी नामपूर गावातून अश्वरथातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत समस्त परिसरातील भीम अनुयायी सामील झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख असा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते दिग्पाल गिरासे, नारायण सावंत, ग्रामविकास अधिकारी नेहते, सरपंच रेखाताई पवार, मेघदीप सावंत आदी होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज दाणी यांनी केले. जयंती उत्सव यशस्वीरित्या पार पडावा याकरिता उत्सव समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, समाजबांधव, ब्लू पॅन्थर ग्रुप आदींनी प्रयत्न केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, नामपूर.
परमपूज्य बोधिसत्व प्रगल्भ कांदे पंडित दलित उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानत समजतो. सरासर बातम्यातही पाहायला मिळते, अहो बाबासाहेब, आपल्या भारतात स्पर्धा सुरू झाल्या आहेत. कमी कष्टात जास्त श्रीमंत होण्याची स्पर्धा. कुणाला आपले काम इमानदारीने करावेसेच वाटत नाही. फक्त पैसा कसा कमवायचा ही स्पर्धा सुरू आहे. माणूस माणसाला मशीन समजत आहे. इमानदारीने संस्कारांचा थोडाही लवलेश नाही. नेत्यावरून भांडण, देवावरून भांडण, धर्मावरून भांडण, अगदी प्रांतावरून भांडण. अहो भीमराव, आपल्या भारतात 10 वर्षाची मुलगी पण सुरक्षित नाही. ती घराच्या बाहेर पडली ती येईपर्यंत तिची आई काळजीत असते. याला जबाबदार कोण? बाहेर देशातील माणसं? आपलेच बांधव. आमचे बाबा माणसातले देव आहे ही गोष्ट सिद्ध करण्याची नाही, कारण इतिहास आहे साक्षीदार. म्हणून दोन्ही हात जोडून त्रिवार वंदन करते मी त्या भीममूर्तीला आणि त्यांच्या त्या कीर्तीला. अरे दिनाच्या दुःखासाठी खरे तू चिंतन केले, अरे दिनाच्या दुःखासाठी खरे तू चिंतन केले, हे दुःख घालविन भीमा तू खरे विचार बंधन केले. तमाम दलितांच्या उद्धारा भीमा तू काळाचे चंदन केले. म्हणून अख्ख्या जगाने तुला वंदन केले, अख्ख्या जगाने तुला वंदन केले, अख्ख्या जगाने तुला वंदन केले. धन्यवाद. जय हिंद.